हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण गुणाकार शिकूया. हां, आता बघा, गुणाकार म्हणजे काय? तर गोळा करणे, एक पटीत गोळा करतो आपण. बेरीज कशी करतो? एक दोन तीन चार म्हणून मोजतो आणि ते लिहितो, बरोबर? आणि गुणाकार कधी करतो? खूप काहीतरी असलं की आपण ते पटीत गोळा करतो, चार पटीत, पाच पटीत असं. हां, त्याला म्हणतात गुणाकार. तर आता आपण बघूया. हां, हे किती आंबे आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. बारा म्हणजे एक डझन आंबे आहेत आणि हे पण एक डझन आंबे आहेत, म्हणजे बारा बारा असे दोन्ही बॉक्सात आंबे आहेत आणि आपल्याला हे सगळे मोजायचे आहेत. तर बेरीज केली तर आपण कशी करणार? हे बारा, त्याच्या पुढे आपण हे मोजणार, तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. बरोबर आहे, चोवीस आंबे आलेत. बॉक्स दोन्ही बॉक्सात मिळून किती आंबे आहेत? चोवीस आंबे. आणि हे जर आपण गुणाकार केला, जर आपण याचा गुणाकार केला तर एका बॉक्सात किती आंबे आहेत? बारा आहेत. बारा लिहिणार. गुणुले किती? तर किती बॉक्स आहेत ते गुणुले करायचे. बॉक्स किती आहेत आपल्याकडे? दोन बॉक्स आहेत, गुणुले दोन बॉक्स. आता यांचा गुणाकार करूया. बे दुने चार, बे एके बे, आलं ना उत्तर तेवढंच. मग सोपं कुठचं हे. आता हे बॉक्स किती आहेत? दोन आहेत, म्हणून आपण खाली दोन लिहिले, हां, आणि बारा वर लिहिले. जरी आपण पहिले दोन बॉक्स आहेत म्हणून दोन बॉक्स लिहिले आणि मग बारा आहेत आंबे, प्रत्येक बॉक्सात किती? बारा, तरी उत्तर तेवढंच येणार, बारा दुने चोवीस. आता बघा, आपल्याकडे एका बॉक्सात बारा आंबे याप्रमाणे जर खूप बॉक्स असले, समजा आपण पन्नास साठ सत्तर असे, आपण चला पंच्याहत्तर घेऊया. पंच्याहत्तर बॉक्स आहेत आपल्याकडे, किती? पंच्याहत्तर. आणि प्रत्येक बॉक्सात किती आंबे आहेत? बारा बारा. मग गुणुले बारा करणार आपण, किती? बारा. आता बारा पंच, आता हेने आपण गुणणार आहोत. बाराचा पाढा तर आपल्याला येतोच. मग बारा पंच किती? साठ. हे बघा साठ. मग साठाचे इथे किती लिहायचे? शून्य. हे गेलं, हे राहिले सहा. बारा एक बारा साती किती? बारा पंच साठ, बारा संग बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशी आणि सहा किती? चौऱ्याऐंशी आणि सहा नव्वद. किती? नव्वद.
ते लिहिले. आता मग नऊशे आंबे झाले. हे दोन्ही सॉरी पंच्याहत्तर बॉक्सात मिळून किती होणार? नऊशे आंबे होणार. मग ते आपण एक दोन तीन चार असं मोजून करणार की असं करणार? हे सोपं की नाही? म्हणून हा गुणाकार करायचा. आता जर आपण हेच गणित बारा आंबे आहेत म्हणून बारा लिहिले आणि गुणुले पंच्याहत्तर लिहिले, तर उत्तर तेवढंच येणार आहे. पण पंच्याहत्तरचा पाढा आपल्याला येतो का? नाही येत. हां, मग आपण कसं करणार? पाच एके प हेने पहिला गुणा, पाच दुने दहा, दहा शून्य, आठचा आला एक, पाच एके पाच आणि एक किती? सहा, ते लिहिणार. मग कसं करायचं? आता दुसऱ्याने गुणा त्यावेळी ह्या दशक, मग एकक आहे, मग तो एकक हा इकडे शून्य लिहायचं असतं पहिलं आणि नंतर याने सुरुवात करायची असते. मग सात दुने चौदा, चौदी चार, हातचा आला एक, सात एके सात आणि एक किती? आठ, ते लिहिणार, बरोबर. नंतर ह्यांची आपण बेरीज करणार. शून्य आणि शून्य शून्य, सहा आणि चार दहा, दहा शून्य, हातचा आला एक, आठ आणि एक किती? नऊ. उत्तर तेवढं झालं, बरोबर. मग आपल्याला हे करायला वेळ लागणार की नाही? म्हणून आपण जे काय मोठं असतं ते आपण वर लिहायचं आणि छोटं असतं ते खाली लिहायचं आणि गुणाकार करायचा. तर अशा पद्धतीने आपण गुणाकार करायचा. तर आता बघा हे बारा आहेत. आता समजा बॉ प्रत्येक बॉक्सात भरपूर असले काहीतरी, एका आपल्याला टेम्पो भरायचा आहे आणि आपल्याला भरायचे आहेत आंबे वगैरे जे काय आहे ते, तर आपण ब मोठा बॉक्स असला तर प्रत्येक बॉक्सात आपण शंभर शंभर भरले. धरा चला शंभर, चला शंभरच धरूया, शंभर शंभर भरले. आणि आपल्याला असे बॉक्स किती भरायचे आहेत? हां, दहा बॉक्स आहेत आणि दहात आपण शंभर शंभर भरायचे आहेत, तर आपण गुणुले दहा करणार, असे. आणि आता मोजूया. आता कसं माहिती आहे गणित करायचं? हे किती शून्य आहेत ना गुणाकार करताना, तेवढी शून्य मोजायची आणि सरळ खाली लिहायची, मागे पुढे बघायचं नाही. समजलं? एक दोन तीन, काही विचार न करता एक दोन तीन शून्य, चल एक दोन तीन, झालं. आता एकाने गुणायचं आहे, एकाने एकाला गुणायचं आहे, किती संख्येला किती असलं असली संख्या आणि एकाने गुणायचं आहे तर तेवढंच उत्तर येणार. एकी एकी एक. इथे जरी पंचेचाळीस असले तरी पंचेचाळीसच येणार इथे. तर एक हजार उत्तर आलं आपलं. तर असा गुणाकार करून आपण मोजायचं असतं, ते पटीत मोजतात ते. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. समजलं असेल ना?